नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 13 डिसेंबर वार शनिवार रोजी कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लासलगाव कांदा लाल आवक 9222, किमान दर 700, कमाल दर 4101, सर्वसाधारण दर 2451 रुपये क्विंटल. लासलगाव कांदा उन्हाळी आवक 1584, किमान दर 400, कमाल दर 2016, सर्वसाधारण दर 1851 रुपये क्विंटल. चांदवड कांदा लाल आवक 6500, किमान दर 500, कमाल दर 4000, सर्वसाधारण दर 2050 रुपये क्विंटल. चांदवड कांदा उन्हाळी आवक 3000, किमान दर 430, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल. मनमाड कांदा उन्हाळी आवक 800, किमान दर 300, कमाल दर 1995, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल. मनमाड कांदा लाल आवक 400, किमान दर 600, कमाल दर 2250, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक 7900, किमान दर 1300, कमाल दर 4370, सर्वसाधारण दर 2350 रुपये क्विंटल. पिंपळगाव कांदा उन्हाळी आवक 6751, किमान दर 900, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल.